चला तर मैत्रिणींनो, आता उन्हाळा चालू होत आहे. उन्हाळा चालू झाल्यानंतर मुलंसुद्धा घरी राहतात आणि त्यांच्या परीक्षा संपल्यानंतर त्यांना काहीतरी चटकमटक खायला पाहिजे. म्हणजे इथे मी कोणत्याच डाळीचा वापर न करता इथे खमंग असा dhokla करून दाखवणार आहे. इथे एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा मी इथे बारीक रवा वापरलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाव वाटी आपल्याला बेसन टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तोपर्यंत एका प्लेटला मी तेल लावून घेणार आहे. ही पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची आहे. आता तुम्हाला समजलंच असेल का मी काय करत आहे. आणि त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला दही टाकायचं आहे. दही इथे मी थोडं आंबटच दही घेतलेलं आहे किंवा तुम्ही ताजं दहीसुद्धा त्यामध्ये घेऊ शकता. नंतर पाणी टाकायचं आपल्याला. पाणी थोडं थोडंच टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. तरी इथे मला कमीत कमी एक वाटी मी पाण्याचा उपयोग केलेला आहे किंवा रवा पाहून तुम्ही पाण्याचा उपयोग यामध्ये करू शकता. हलक्या हाताने आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे. आणि एक चम्मच आपल्याला साखर टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे dhokla अतिशय सुंदर होतो. तेल घ्यायचं, दोन चम्मच तेल घ्यायचं, त्याला गरम करायचं आणि त्यामध्ये फक्त मोहरी टाकायची आणि तो फोडणीचं तेल आपल्याला रव्यामध्ये मिश्रण टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं तिखट मी टाकलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा टाकू शकता, पण मी इथे तिखटचा वापर केलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इनो टाकायचा आहे. त्याआधी आपल्याला गॅसवर पाणी ठेवायचं आहे. मी पाणी ठेवलेलं आहे कुकरमध्ये आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि पूर्ण आपल्याला मिश्रण इथे पटकन करून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. ही ही तयारी आपल्याला फास्टमध्ये करून घ्यायची आहे. आता आपण ताटाला तेल लावलेलंच होतं, त्यामध्ये पूर्ण मिश्रण ओतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ही प्लेट आपल्याला कुकरमध्ये ठेवायची आहे. आता वरून थोडंसं तिखट टाकलेलं आहे. कुकरमध्ये पाणी ठेवायचं आणि आपल्याला चांगलं दहा मिनटं वाफवून घ्यायचं आहे.
उन्हाळ्याचा हेल्दी पौष्टिक असा nasta करून दाखवणार आहे आणि पचायला सुद्धा हलका आहे आणि डाएटसाठी सुद्धा अतिशय छान आहे.
आता दहा मिनटं झालेले आहे, चेक करून बघायचं. अतिशय सुंदर आणि छान असा आपला dhokla झालेला आहे. बिलकुल चम्मचला काही चिपकत नाही. आणि नंतर आपल्याला काय थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यानंतरच त्याचे काप करायचे आहे आणि प्लेट सजवायची आहे. बघा किती सुंदर आणि आपला dhokla दिसून राहिला आहे. त्याचा कलरसुद्धा छान दिसत आहे आणि अतिशय जाळीदार आणि मऊ असा सॉफ्ट असा झालेला आहे. कोणी म्हणणारसुद्धा नाही का हा रव्यापासून आपण dhokla केलेला आहे. अतिशय हलका आहे, फुलका आहे आणि पचायला पण छान आहे. तुम्ही हा dhokla मुलांना breakfast ला देऊ शकता किंवा मधल्या वेळेस केव्हाही जरी भूक लागली तरी हा पटकन दहा मिनिटामध्ये होणारा हा dhokla आहे आणि टिफिनच्या डब्यामध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आजचा? आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. इतरांना, मित्र मैत्रिणींना तुम्ही सुद्धा शेअर करू शकता. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.